नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं शंभू किचनमध्ये. मी कविता. आज आपण गव्हाची लापशी बघतोय. इथे मी अर्धी वाटीला थोडी गव्हाची भरड घेतलेली आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, थोडे काजू बदाम घेतलेले आहेत बारीक करून आणि इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण ही गव्हाची भरड तुपावरती छान अशी लालसर भाजून घेऊयात. आता इथे तूप टाकलेलं आहे, छान असं तूप गरम झालेलं आहे तिथे. आता ही भरड आपण तुपावरती मस्त भाजून घेऊयात. इथे आपण भरड छान अशी तुपामध्ये भाजते तोपर्यंत मी इथे गूळ घेतलेला आहे पातेल्यामध्ये. त्यामध्ये मी आता पाणी टाकून हा गूळ वितळून घेऊयात गरम करून. ही आता याचा असा छान असा कलर बदलत चाललेला आहे, असा मस्त लालसर भाजतोय. आता यामध्येच मी काजू बदाम टाकून घेते आणि हे खोबरं पण टाकून घेते. इथे खोबरं तुम्ही ओलं खोबरं ते काप करून घेतले पातळ तरी चालतील किंवा तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर ते अर्धा तास ती वाटी भिजत घालायची आणि ती छान अशी मऊ होते आणि मस्त असे त्याचे पातळ काप करून घ्यायची. इथे आता आपलं गुळाचं पाणी पण वितळलेलं आहे, छान असं गरम पण झालेलं आहे. इथे मी चाळणीच्या साहाय्याने टाकते, कारण गुळामध्ये काही खडे किंवा कचरा असेल तर तो चाळणीवरती अडकून राहील, त्यामुळे आपण इथे चाळणीच्या साहाय्याने आपण पाणी टाकून घेऊयात आणि हे पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं. तुम्ही कुकरला केलं तरी चालेल, कुकरमध्ये पण छान शिजते. इथे आता आपली लापशी बनवून तयार आहेत, छान शिजलेली पण मस्त आहेत. मी आता गॅस बंद करते. इथे बघू शकता आता आपली लापशी तयार आहेत, खूप छान झालेली आहेत. व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना जास्तीत जास्त शेअर करा. शंभू या किचनला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. धन्यवाद.